आपल्याकडे यायच्या आधी तुम्हाला काय त्रास होता काकू?
काय नाही, पायाचा त्रास होत होता.
बरं. मग आपल्या उपचाराने वगैरे तुम्हाला काय फरक वगैरे पडलाय?
थोडा फरक वाटतोय.
तरी पण किती टक्के फरक पडला?
60% तर पडलाय.
60% पडलाय. आता व्यवस्थित चालायला वगैरे ते तुम्हाला
हां.
आपल्या म्हणजे जे थेरपी वगैरे दिल्या त्याच्याबद्दल काय सांगावं वाटतं तुम्हाला?
हं.
अशा थेरपी वगैरे आधी कुठे घेतलं होतं का तुम्ही?
नाही.
तर आपली जी नैसर्गिक थेरपी आहे ती तुम्हाला म्हणजे काय त्रास वगैरे करताना झाला का त्या थेरपी वगैरे?
नाही.
नाही ना?
नाही, नाही त्रास झाला.
म्हणजे आपल्या उपचाराने तुम्ही खुश आहात.
हं.
म्हणजे तुमच्यासारखे जे मणक्यातली नस L5 L4 मध्ये वगैरे जे प्रॉब्लेम आहेत त्याच्या रुग्णांसाठी तुम्ही काय सांगू शकाल की आपले उपचार कसे आहेत?
उपचार चांगले आहेत.
बरोबर. तुमचा जो हा व्हिडिओ शूट करतोय आम्ही तो सोशल मीडियावरती वगैरे टाकू शकतो का नाही?
हं.
तर तुमची परवानगी असेल तरच टाकतो, नाही तर नाही आपण.
नको.
नको का? बरोबर. तुमचं फेस वगैरे जे आहे ना बंद करून टाकतो आम्ही. म्हणजे जे कस्टमर सिक्युरिटीसाठी सांगतायत ना तर त्यांचं फक्त फेस वरती इमोजी वगैरे लावून आम्ही टाकतो, चालेल ना?
हां. हां.
धन्यवाद काका.